मुंबईतल्या सहा लोकसभा मतदारसंघांवरती भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाचं विशेष लक्ष आहे. अंतर्गत सर्वेक्षणातून मुंबईमधील मतदारसंघांची चाचपणी सुरू आहे. काही मतदारसंघात भाकरी फिरवण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते, त्या-, त्यासाठी पडताळणी सुरू आहे. काही केंद्रीय मंत्र्यांना मुंबईतून लोकसभेच्या मैदानात उतरवायचं का असा सुद्धा आढावा या ठिकाणी घेतला जातोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, मुंबईतल्या सहा लोकसभा मतदारसंघांवरती भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाचं विशेष लक्ष दिसतंय.
अमित, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. मुंबईतील जे सहा महत्त्वाचे मतदारसंघ लोकसभेच्या अनुषंगाने आहेत त्यावर भाजपनं विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. या मतदारसंघातील वास्तविक परिस्थिती ती जाणून घेण्यासाठी भाजपच्या काही विशेष पदाधिकाऱ्यांना दिल्लीतील काही संस्थांकडून ज्या अंतर्गत सर्वेक्षणासाठी भाजपकडच्या वतीने नेमण्यात आले त्यांच्याकडून फोन केले जातात आणि या माध्यमातून मतदारसंघातील महत्त्वाचे पर्याय कुठले असतील किंवा कुठला मतदारसंघ भाजप आणि त्यांच्या सहयोगी पक्षासाठी अधिक अनुकूल आहे अशा प्रकारची माहिती विचारली जाते. त्यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही मतदारसंघांमध्ये भाकरी फिरवण्याच्या अनुषंगाने सुद्धा भाजप पडताळणी करत आहे. मुंबईतील दोन मतदारसंघ असे जिथून उमेदवार बदलले जातील अशी चर्चा सातत्याने होते. एक म्हणजे खासदार गोपाळ शेट्टी आणि दुसरं म्हणजे खासदार पूनम महाजन. या दोन मतदारसंघांमध्ये जर भाजपनं उमेदवार बदलण्याबाबत जर विचार केला तर तिथे काय परिस्थिती असू शकते, कुठल्या व्यक्तीला दुसऱ्या
नक्कीच ओम, त्यामुळे आता आगामी काळामध्ये अशा घडामोडी आपल्याला बघायला मिळतील. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.